नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी ऋणू स्वैन, ओरिसा, भुवनेश्वरमध्ये राहते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्य आशीर्वादांनी माझे आयुष्य संपूर्णपणे कसे बदलले हे मी सांगत आहे. आधी मी खूप अहंकारी व्यक्ती होते. मी नेहमीच खरी आहे व इतर लोक चूक आहेत असे मला वाटायचे. माझ्यात मूल्यांकन ठासून भरले होते. लोकांचा स्वीकार करू शकत नव्हते, अगदी माझ्या नवऱ्याचाही. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं व्हायची आणि जमा झालेल्या मानसिक घावांनी मला सुडाचा विचार करायला भाग पाडले. माझे मन अस्वस्थ होते. अनावश्यक नकारात्मक विचार, मत्सर, अपराध भावना व आंतरिक संघर्षांनी भरले होते. 25 वर्षाच्या माझ्या वैवाहिक आयुष्यात मी शांती व आनंदाच्या अभावात जगले. फक्त अस्तित्वात होते, खऱ्या अर्थाने जगत नव्हते. गुरुकुल प्रक्रिया व ८१,००० दीक्षायज्ञात भाग घेतल्यानंतर प्रत्येक गोष्ट बदलली. मी माझे आंतरिक जग स्पष्टपणे बघायला सुरुवात केली, जे नकारात्मक पॅटर्न्सनी भरलेले होते. माझेच मन माझ्या दुःखाचे कसे मूळ कारण आहे हे मी ओळखले. ईश्वरी कृपेने आंतरिक परिवर्तन झाले. माझे मन शांत झाले. भूतकाळातील मानसिक घाव, भीती व मत्सर वितळून गेला. मी लोकांचे मूल्यांकन करणे सोडून दिले व ते जसे आहेत तसा त्यांचा स्वीकार करायला सुरुवात केली. माझ्या नवऱ्यासोबतचे माझे नाते सुधारले आणि आमच्या पारिवारिक आयुष्यात शांती आली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझ्या प्रिय Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसोबत माझे बंधन कधी नव्हे इतके दृढ झाले. त्यांची उपस्थिती पावलोपावली माझे मार्गदर्शन करत असल्याचे मला जाणवते. आज मी अकारण आनंदाच्या स्थितीत जगत आहे, आयुष्यासोबत प्रवाहित होत आहे व खऱ्या अर्थाने प्रत्येक क्षणाचा आनंद घेत आहे. कृतज्ञता भरलेल्या हृदयाने माझ्या प्रियतम Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी माझे असंख्य धन्यवाद व चिरंतन प्रणाम.